पालघर जिल्ह्याच्या रेल्वे समस्यांवर खासदारांची दिल्लीत दखल, खासदार सावरा यांनी घेतली रेल्वेमंत्री वैष्णव यांची भेट. पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांनी आज दिल्लीत केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी पालघर जिल्ह्यातील रेल्वे मार्गांशी संबंधित विविध समस्या आणि विकास प्रकल्पांसाठी निवेदन सादर केले. विशेषतः रेल्वे महामार्गाच्या प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. खासदार सावरा यांनी जिल्ह्यातील प्रवाशांच्या सोयीसाठी रेल्वे सेवा अधिक सक्षम करण्याची मागणी केली. याबाबत रेल्वे मंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे कळते. या बैठकीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे यांनी. पाहुयात.
नमस्कार. आज माननीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी यांची भेट घेतली. आपल्या सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानले की वसई याला मेगा टर्मिनलला मान्यता दिलेली आहे, त्याबद्दल मोदीजींचे आणि त्यांचे आभार मानले. त्याबरोबरच बहुचर्चित अशी डहाणू नाशिक रेल्वे ही सर्वेक्षणाला मंजुरी मिळालेली आहे, परंतु ती अतिदुर्गम आणि आदिवासी भागातून गेली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून विक्रमगड, जव्हार, मोखाडा या भागाला कनेक्ट झाली पाहिजे अशी आग्रही मागणी केली. त्यासोबतच दिवा, भिवंडी, लामज, अनगाव, अंबाडी, कुडूस, वाडा, विक्रमगड अशी नवीन रेल्वे लाईन लोकल रेल्वे सुरू करावी ह्यासाठी आग्रही मागणी केली. त्यासोबतच विरारपर्यंत पाचवी सहावी लेन जलद गतीने व्हावी, डहाणूपर्यंत तिसरी चौथी लेन जलद गतीने व्हावी, डहाणूपर्यंत AC local सुरू करावी आणि डहाणूच्या पुढे बोर्डी, घोलवड इथे सुद्धा स्टॉपेज मिळावे अशा प्रकारच्या बऱ्याच मागण्या मी माननीय रेल्वे मंत्र्यांना केलेल्या आहेत. रेल्वे मंत्रीसुद्धा याबद्दल सकारात्मक आहेत आणि त्यांनी लागलीच या सर्व विषयांवर संबंधित अधिकाऱ्यांना कार्यवाही करण्याचे आदेश दिले आहेत. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.